हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज महाशिवरात्री आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाशिवरात्रीचं माझं दिवसभराचं काय रुटीन असेल ते तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ओम नसणार आहे, कारण की त्याच्या कॉमेडी खूपच असायच्या व्हिडिओमध्ये. तर फक्त आज आजच्या व्हिडिओमध्ये माझाच व्हिडिओ असणार आहे, म्हणजे हसी मजाक कॉमेडी ओमची राहायची. तर दिवसभराचं काय रुटीन असेल तेही तुमच्याशी शेअर करणार आहे. कसं काय गुलाब, काय करायचं आहे गुलाबचं, काय करायचं तुला पाहिजे येलो
हम्म. दे मला. काटा टोचून.
किती मोहर लागलेला आहे खूपच, आणि पाण्या कमी आहेत, इतका मोहर लागलेला आहे. परंतु आता रोग पडायला लागला ना, त्यामुळं मग सगळ्या कैऱ्या लागणार नाहीत एवढा मोहर लागलेला आहे. यातल्या किती लागतात नंतरच कळेल. छोटाले आता यायला लागले, आता
आपण गेल्याच्या नंतर येथून खायला.
आपण गेल्याच नंतर येतील का? आता तर आहे ना बघायला,
बघायला काय पाहिजे? खायला पाहिजे.
खायला पण पाहिजे, तोवर येऊत ना आपण. याला लई फुलं येते.
हम्म.
आपण आता पूजेसाठी एवढे सारे फुलं घेतलेले आहेत, तर चला आपण आता पूजा करून घेऊया. तर आज महाशिवरात्र आहे आणि सर्वांना उपवास आहे, त्यामुळं आज थोडंसं निवांत आहे, कारण की स्वयंपाक आज बनवायचा नाही. आणि आज आपल्याला पहा बेल आहे, पा पाठीमागं बेलाचं खूप मोठं झाड आहे. तर म्हटलं आपण काही बेलही देवाला वाहण्यासाठी नेऊया आणि त्यासाठी मग इकडं आलेले आहे. आणि आज स्वयंपाकाचा काही जास्त लोड नाही, सर्वांना उपवास असल्यामुळं.
तर लेट झालं तरी चालेल, कारण की उपवास आहे त्यामुळं. तर चला आपण आता हे बेलाचे पानं तोडूया आणि उपवासामध्ये आज काय बनवणार आहे तेही दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा. तर चला आपण आता बेलाचे पानं तोडूया. तर शेतामधले जर सर्व जर पिकं जर काढले तर मग एकदमच उन्हाळा होईल, कारण की आमच्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी काय नसतं, त्यामुळं मग शेतामध्ये कोणतंही पीक घेतलं जात नाही उन्हाळ्यात. तर हे गहू जर काढला ना त्यानंतर मग उन्हाळाच होईल. आणि इकडं तुरी काढलेली आता. तर चला खूप बाता मारल्या. तर आपण आता बेलाचे पानं तोडूया पूजेसाठी. शहरामध्ये पहा बेल भेटत नाही, आज नेमाने महाशिवरात्र आहे त्यामुळं म्हटलं आपण बेलही पूजेमध्ये घेऊया आणि महादेवाच्या पिंडीवरती वाहूया. तर आपल्या बेलाला किती पानं लागलेले आहेत आणि बेलाचं झाड किती मोठं आहे ते तुम्हाला जवळून दाखवते. आणि हे बेलाचं झाड माझ्या सासूबाईंनी लावलेलं आहे, कारण की त्या बोलत होत्या की माणसाच्या आयुष्यामध्ये जन्माला येऊन एखादं तरी बेलाचं झाड लावलं पाहिजे, म्हणजेच त्याचा म्हणजे जन्म जन्माला येऊन त्याचं सार्थक झालं असं त्या म्हणतात. एक तरी बेलाचं झाड लावलं पाहिजे, त्याची पूजाही केली पाहिजे. आणि पहा त्यांनी लावलेलं आहे, दहा पंधरा वर्ष झालेत. हे बेलाचं झाड लवकर मोठंही होत नाही, परंतु त्याला नेमाने पाणी घालणं हे करणं, त्यामुळं मग हे बेलाचं झाड तुम्हाला जवळून दाखवते किती मोठं झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा दहा पंधरा वर्षामध्ये हे बेलाचं झाड एवढं झालेलं आहे. आणि ह्या झाडाला जास्त म्हणजे वाढ नसते आणि याचं इतकं नियोजन केलेलं आहे ना, त्यामुळं मग हे झाड मस्त असं आलेलं आहे. आणि गावामध्ये आमच्या गावामध्ये सोमवारची पूजा इथे महादेवाची पिंड मोठी आहे पुराणी, तर त्या पिंडीवरती पूजेसाठी इथूनच पानं घेऊन जातात जर नाही कुठं भेटले तर. तर चला आपण आता बेलाचे पानं तोडूया.
तर बेलाचे पानं मस्त असे धुवून घेतलेत आपण. उन्हाने पहा पिवळे पडायला लागलेत हे पानं. आणि इकडं पूजेसाठी फुलं. तर चला आपण आता पूजा करून घेऊया.
महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा हिंदू धर्मातील भगवान शिवचा सर्वात पवित्र सण आहे, जो माघ कृष्ण चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी शिव आणि पार्वती विवाह, समुद्र मंथनातील विष प्राशन करून शिव तांडव नृत्य यासारखे पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. भक्त आणि उपवास आणि रुद्र अभिषेक रात्रभर जागरण करून शंकराची मनोभावनेने पूजा करतात, ज्यामुळे मोक्ष आणि सुख मिळण्याची मान्यता आहे.
महाशिवरात्रीचं महत्त्व, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व. महाशिवरात्री ही शिवाची आणि महान रात्र म्हणून ओळखली जाते, जी अंधारावर प्रकाशाचे आणि अज्ञानावर ज्ञानाचे विजयाचे प्रतीक आहे. शिवाची पूजा या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र, दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल अर्पण करून अभिषेक केला जातो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असाही जप केला जातो. उपवास आणि व्रत. भक्त या दिवशी निर्जल किंवा फलहार उपवास करतात आणि रात्रीच्या वेळी चार प्रहारावर पूजा करून त्याचे विशेष महत्त्वही सांगितले जाते. तर अशा पद्धतीने माझी सकाळ सकाळ देवपूजा झालेली आहे. सूर्यदेवतेला आपण अर्घ दिलेला आहे आणि सकाळचं मस्त असं हे वातावरण आहे. आपली तुळशीची ही पूजा झालेली आहे. तर तुम्हाला जवळून तुळस दाखवते, पहा मस्त अशी. तर महाशिवरात्रीच्या दिवशी प्रसाद म्हणून आपण कवट खाल्लं जातं. तर येथे तुम्ही पाहू शकता, याला मराठीमध्ये रताळं बोलतात आणि इंग्लिशमधून स्वीट पोटॅटो. आणि इकडं बटाटे पण आपण धुतलेले आहेत आणि स्वीट पोटॅटोही आपण धुवून काढलेले आहेत मस्त असे. तर आपण आता हे शिजू घालणार आहोत. याला माती असते त्यामुळं बऱ्याच वेळचं माझं धुवायचं चालू होतं आणि जे खराब आहे ते कट करून घ्यायचं आणि स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस आपण हे धुवून घेऊया आणि शिजायला टाकूया.
गावामध्ये चाललेलो आहोत. आज महाशिवरात्र आहे, त्यामुळं म्हटलं नागनाथाचं जे मंदिर आहे ना तिथं दर्शनाला जाऊया आपण.
तू बघ ती सुंदरी पण येऊ राहिली.
पुराणं मंदिर आहे. अयो आपलं सु सुंदरी आता जाईल का पाठीमागं?
हं? हा.
आता सुंदरे नको येऊ,
आ. घरी जा.
Bye bye.
तू राहिली आपल्या सोबतच ती.
<laughs> आपल्याला सोबत येते काय पण लागतोय.
हा.
तर चला आपण आता
ऊन नाही लागत आहे, पण ते लय काळं पडतं माणूस या उन्हात, त्याच्यामुळं.
तर चला आपण आता दर्शनाला चाललो गावामध्ये. तर नागनाथाचं मंदिर आहे, तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला, आज पाय पायी चाललेलो आहे, तर कधीच पाय पायी चाललेलो नाहीत आम्ही. तर तू चालले खूप दिवसाच्या नंतर पाय पाय चालत नाही तर गाडीनेच जात होतो, कारण की साहेब आता बँगलोरला गेले त्यामुळं.
नाही, मी चाललेली आहे आणि आता मला चालूनच जायचंय पाय पाय. बँगलोरला गेले.
तर आमच्या अक्का पुढं गेलेले आता आणि त्यांना म्हणलं तुम्ही पुढं जा, कारण की आमच्यासोबत त्यांना चालणं होणार नाही त्याच्यामुळं. आणि माऊलीचं सकाळ सकाळ म्हणजे उठल्याबरोबर ती बोलली की आई आपण आता मंदिरात जाऊ, ता नियमाने महाशिवरात्र पण आहे आणि मंदिरात जाऊ.
आणि आणि हा, आणि हरवेळेस नाही माझा बड्डे असं महाशिवरात्रीच्या आसपासच येतो ना, एक तर त्या दिवशीच असतं बड्डे किंवा एक दिवस अगोदर किंवा दोन दिवस अगोदर महाशिवरात्री असती.
तिची इच्छा पूर्ण झाली. हं. हं.
ह्यावेळेस लई लवकर आलेली आहे.
हां, ते आता <clears throat> अधिकाचा महिना सुरू होणार आहे ना, त्याच्यामुळं मग
आणि मी मी जेव्हा झालते तेव्हा केव्हा होती महाशिवरात्री?
काय एवढं लक्षात नाही बघा माऊली. <laughs> इतकं म्हणजे किती वीस अठरा वर्षापूर्वीचं लक्षातच नाही.
आणि उन्हाळा पण लागलेला होता ना, तेवढंच आहे ना ते फक्त.
हम्म.
आणि तारीख
बरं तारीख लक्षात आहे, नाही तर माहिती ते लक्षात नाही.
मग सगळं रजिस्टर लिहून ठेवलेलं होतं. आणि तसं मग तुमचं ते शाळेमध्ये ॲडमिशनच्या टायमाला लागतं ना हॉस्पिटलचं.
हा नाही नाही तसं नाही, जसं बाबाला त्यांची नाही का प प्रॉपर तारीख माहीतच नाही ना.
मग तेव्हा डिलिव्हरी हॉस्पिटलमध्ये होत नव्हते ना, त्याच्यामुळं.
तसं वाटत आहे का असं कवाच चालत नसतो मी.
<laughs> चांगलं चटकत आहे. आका का मग आका बरं का कुणाच तरी गाडीत गेलेल्या असतात बरं का, त्याच्यामुळेच लवकर गेल्या.
चटकत नाही. हा दिसा नाही हा.
हां, तर चला एक दीड किलोमीटर आहे, चांगलं ऊन पण पडलंय. तर आमचं गावामधलं घर आहे वाडा, आणि लहानपणी माऊली राहिलेली, त्याच्यामुळे ती बोलत होती आई तू शूट कर, परंतु आपला वाडा पडलेला आहे.
मी टिकली लावली नाही, काही नाही.
आ काय झालं?
टिकली लावली नाही तिथं, काही नाही तिथं. आणि म्हणजे अशी कम झाली तू
कोण? हो हो हम्म
दुकानदारी कपाला कुकू नाही मला लाव, मला आता मला ध्यान नाही राहील.
हम्म. हे आमचा जुना वाडा पहा, आता सगळं पडलंय. तिकडं काय शिरत
उघडच आहे.
आता नको जाऊ आतमध्ये, नको जाऊ गो. हो हो चल चल, पडन ते भितड राहिलेलं इथं अंगावर, झाड लय मोठं झालंय. चल
आज छोटीशी ती ही पण होती.
आता कुठे जायचं अक्का?
चला मामा,
वहीर पण.
लय ऊन पडलंय.
कोज आहे का ह्यो?
तिथं फरायचंय,
अयो कोच्या
फरायचंय तिथं.
बघा आता सुंदरी पण आम्हाला अर्ध्यात आलती वाट लावायला, ऐक नाही का?
चल चल.
तर ही मनकर्णा नदी आहे आणि इथून पाणी पा- आता नाही पाणी, पहिलं लय होतं पावसाळ्यात. आणि इथून मग पाय धुवून मग मंदिरात जाते. तर हे सिद्धेश्वर मंदिर आहे, तर तेथे आपण आता दर्शनाला चाललो. तर चिंचीला पहा किती साऱ्या चिंचा लागलेल्या आहेत. आपण मंदिरातून आलो, हाताला जर आल्या तर तोडूया. जायचं? चला आजी बसलेत का काय? चला. तर आपण आता फायनली सिद्धेश्वरामध्ये आलेलो आहोत. तर चला आपण आता दर्शन घेऊया. तर गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर आप जाऊ आपण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हम्म? माझं फुल आहे.
नाही दुसरं.
तिला हा, खाली उतर खाली. हा, मी खाली उतर जर काकी.
नाही नाही. हा, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
हा, इथं भजन चालू.
हा,
काय म्हणली?
तुम्हाला फराळाचं खायचंय?
मंदिरामध्ये माझी मावशी आणि मावशीची मुलगी भेटल्या, त्यामुळं खूप छान वाटलं त्यांना भेटून.
छान लागतंय.
तर आम्ही आता नागनाथाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. आम्ही प्रत्येक वेळेस जर आलोत ना त्यावेळेस मी शूट केलेला आहे आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. म्हणजे खूप पुराणं मंदिर आहे नागनाथाचं आणि आमच्या म्हणजे गुरुदैवत आहे, त्यामुळं मग आम्ही न चुकता येथे दर्शनाला येत होतोच. तर खूप दिवसाच्या नंतर पहा मंदिरामध्ये आम्ही आलेलो होतो आणि माऊली पण आली, माझ्या सासूबाई पण आल्या आणि महाशिवरात्रीमुळं मंदिरामध्ये खूप गर्दी होती. तर मस्त असं आपलं हे दर्शन झालेलं आहे. फुलं, बेलपत्र हे सर्व आपण घरीूनच आणलेलं होतं, त्यामुळं मग आपण सर्व देवताला फुलं, त्यानंतर बेलपत्रही वाहिलेले आहेत. त्यानंतर इथे महादेवाची मूर्ती आहे इथे बाहेर, तर तिथे आपण फुलं वाहिले, दर्शन घेतलं आणि मस्त अशी आपली ही पूजाही झालेली आहे. तर तुम्हाला पुढं दाखवते, जे महाराज दिसत आहे मूर्तीमध्ये ते महाराज आमच्या लग्नामध्ये आलेले होते आणि त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला होता पहा. आणि इकडं साईडला पहा जेवढे महाराज होऊन गेलेले आहेत त्यांची समाधी इकडं बांधलेले आहेत. आणि हे मंदिर आहे नागनाथाचं, पूर्वीचं जुनं मंदिर आहे, दगडाचं बांधकाम आहे आणि छोटंसं आहे, इथे आपल्याला वाकून जावं लागतं.
मंदिरात तपचार केला त्यांनी निरंकार. आणि मग नागनाथ परसब झाले, म्हणजे तुला काय पाहिजे? ते म्हणला मला काहीच ना ग.
तर आता साधारण चार वाजता आले असेल इकडे, तीन वाजलेले आहेत आणि आज महाशिवरात्रीचं मस्त असं आपलं दर्शन झालं, प्रसाद घेतला.
तीन. हा.
त्यानंतर प्रा हे पहा पार्सल बी चाललंय दादासाठी.
हम्म. आणि मी पोला घेतला.
हा बघू. तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.